अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जेव्हा आयुष्यात सगळे रस्ते बंद होतात तेव्हा माणूस प्रथम घाबरतो, कारण आत्तापर्यंत ज्यांच्यावर तो विश्वास ठेवत होता ते सगळे आधार एकामागोमाग एक निघून जातात. पैसा साथ सोडतो, माणसं ओळखी विसरतात, प्रयत्न अपयशी ठरतात आणि मन सतत विचारात राहतं, आता पुढे माझं काय व कसं होईल. अशा वेळी माणूस देवाकडे पाहतो आणि त्याला असं वाटतं की आपली प्रार्थना ही देवापर्यंत पोहोचतच नाही. पण ह्या क्षणी स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुझ्या मनातील सगळे आवाज, सगळे गोंधळ थांबतात तेव्हाच माझा आवाज ऐकू येतो. तू आत्तापर्यंत बाहेर रस्ते शोधत होतास म्हणून तुला काही दिसले नाही. आता सगळे रस्ते बंद झाले म्हणूनच मी तुला मार्ग दाखवायला आलो आहे. माणसाला असं वाटतं की संकट म्हणजे एक शिक्षा, पण स्वामी सांगतात संकट ही एक निवड असते. कारण प्रत्येक माणूस आनंद पचवू शकतो पण जबाबदारी पचवू शकत नाही आणि जबाबदारीसाठी आधी माणूस मजबूत करावा लागतो. म्हणूनच आयुष्यात अचानक अडथळे येतात, कारण तुझ्यात जे सुप्त आहे ते जागा करण्यासाठीच मी तुला थांबवतो. तू ज्याला विलंब म्हणतोस तोच माझा वेळेवरचा निर्णय असतो. स्वामी म्हणतात, बाळा लक्षात ठेव, जेव्हा तुला सगळे पर्याय बंद दिसतात तेव्हा प्रत्यक्षात निवड सुरू होते. कारण सोप्या रस्त्यांवरून चालणारा कधीच मोठा होत नाही. जो अडचणींशी मैत्री करतो तोच स्वतःला ओळखतो आणि स्वतःला ओळखणारा कधीच हरत नाही. तू आज ज्या वेदनेतून जातोयस ती वेदना तुला संपवायला नाही तर घडवायला आलेली आहे. तू म्हणतोस मी खूप प्रयत्न केले पण काहीच झालं नाही. बाळा, प्रयत्न कधीच वाया जात नाही, फक्त त्याचा उपयोग लगेच समजत नाही. बी पेरल्यावर झाड लगेच दिसत नाही म्हणून काय शेतकरी शेत सोडून जातो का? नाही, तो वाट पाहतो, कारण त्याला विश्वास असतो आणि विश्वास हाच खरा आधार आहे. तू जर आज विश्वास सोडला तर उद्याचा दिवस तुझ्यासाठी उगवणारच नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा सगळे तुझ्यापासून दूर जातात तेव्हा मी तुला माझ्या जवळ आणतो. कारण माणसांनी दिलेली साथ हे कामापुरती असते, पण माझी साथ तुला घडवणारी असते. मी तुला एकटा ठेवतो कारण तुला मजबूत करायचं असतं. मी तुला शांत ठेवतो कारण तुला ऐकायला शिकवायचं असतं. आणि मी तुला थांबवतो कारण या शर्यतीच्या जगात तू स्वतःला विसरला आहेस. जेव्हा माणसाच्या जीवनात अंधार वाढतो तेव्हा माणूस दिवा शोधत असतो, पण स्वामी सांगतात, अंधार यामुळे वाढतो कारण तुझे डोळे उघडायची वेळ आलेली असते. जेव्हा बाहेरचा प्रकाश नसतो तेव्हा माणसाला आपल्या आतला प्रकाश दिसतो आणि तो आतून उजळतो. मग त्याला बाहेरच्या अंधाराची भीती राहत नाही. आज तुझ्या आयुष्यात जे घडतंय ते तुला चुकीचं वाटतंय, कारण तुला पूर्ण चित्र दिसत नाही. त्यामुळं ते तुला नक्कीच चुकीचं होते असं वाटते. पण मला सगळं दिसते बाळा.
मी सुरुवातही पाहतो आणि शेवटही पाहतो, म्हणूनच मी शांत आहे. तू मात्र मध्येच अडकलाय म्हणून अस्वस्थ आहेस. पण लक्षात ठेव, जे अडकतात तेच पुढे जातात, कारण जिथं तू अडकतोस त्या अडकलेल्या क्षणातच तुझी दिशा बदलत असते. जेव्हा सगळे रस्ते बंद झाल्यासारखे वाटतात तेव्हा माणूस आधार शोधत शोधत थकतो आणि ह्याच थकव्याच्या क्षणी स्वामी म्हणतात, बाळा आता थांब आणि ऐक, कारण धावण्यात तू खूप काही मिळवलंस पण समजून घेण्यात मागे पडलास. संकटाचा अर्थ समजला की संकट राहत नाही, ते साधना बनतं आणि साधना झाली की मार्ग आपोआप उघडतो. आणि नंतर माणसाला कळते की रस्ते बंद झाले नव्हते, फक्त जुन्या सवयींची दरवाजे बंद झाली होती. नवीन वाटांसाठी मन मोकळं करायची ती वेळ होती. स्वामी सांगतात, बाळा, जीवनात प्रत्येक अडथळा तुझ्या आतल्या दुर्बलतेकडे बोट दाखवतो. तू ज्या गोष्टीवर रागावतोस त्या गोष्टी तुला शिकवायला आलेल्या असतात. जो माणूस परिस्थितीला दोष देतो तो तिथेच अडकतो आणि जो माणूस स्वतःकडे पाहतो तो पुढे जातो. म्हणूनच मी तुला सांगतो की आज जे घडतंय त्यात माझी काय चूक नाही, तर माझी काय संधी आहे हे पहा, कारण संधी शोधणारा कधी हताश होत नाही. जेव्हा मन अस्थिर असतं तेव्हा निर्णय चुकतात, म्हणून स्वामी शांततेवर भर देतात. ते म्हणतात, बाळा, रोज थोडा वेळ शांत बस आणि काहीच करू नको. फक्त श्वास येतोय जातोय हेच बघ. मनाला धावू देऊ नकोस, कारण धावणारं मन दिशाभूल करतं आणि शांत मन दिशा दाखवतं. जेव्हा मन स्थिर होतं तेव्हा अडचणी लहान वाटायला लागतात आणि उपाय दिसू लागतात, कारण उपाय बाहेरून नसून तुझ्या दृष्टीत असतो. बाळा, जीवनात पराभव येतो तो तुला थांबवण्यासाठी नाही, तर तुला हे मोजायला शिकवण्यासाठी येतो की किती ऊर्जा कुठे खर्च करायची. आणि तुला हे समजलं की थकवा कमी होतो आणि कामं वाढतात. स्वामी म्हणतात, बाळा, सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न सोड, कारण ज्याला स्वतःची किंमत कळते तो दुसऱ्यांच्या मान्यतेवर जगत नाही आणि जो स्वतःशी प्रामाणिक असतो त्याच्यासोबत मी उभा राहतो. आता जेव्हा तू मागे वळून पाहशील तेव्हा लक्षात येईल की जे लोक दूर गेले ते ओझं होते आणि जे मार्ग बंद झाले ते चुकीचे होते. मी तुला तोडायला नाही तर मोकळं करायला आलो होतो. माणूस अनेकदा सवयींच्या कैदेत अडकतो आणि त्याला वाटतं तेच आयुष्य आहे, पण जेव्हा सवयी तुटतात तेव्हा स्वातंत्र्याची जाणीव होते.
स्वामी शेवटी सांगतात, बाळा, तू तुझं काम प्रामाणिकपणे करत राहा, परिणामाची काळजी मला करू दे. जेव्हा तू आजचा दिवस नीट जगतोस तेव्हा उद्याचा रस्ता आपोआप तयार होतो. आणि लक्षात ठेव, जेव्हा सगळे रस्ते बंद होतात तेव्हा मी तुझ्यासाठी नवीन रस्ते बनवत असतो. तू फक्त थांबू नकोस, चालत राहा, कारण चालणाऱ्यालाच वाट मिळते आणि माझ्यावर विश्वास ठेवणारा कधीच हरत नाही. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा.